हॅलो एव्हरीवन, मी वर्षा, तुमच्या सगळ्यांचं खूप मनापासून स्वागत आहे आपल्या चॅनलमध्ये. कशा आहात तुम्ही? I hope तुम्ही सगळे मस्त आणि मजेत असाल. तर आज आहे वैशाखी पौर्णिमा आणि तुम्हाला माझ्या परिवाराकडून व माझ्याकडून तुम्हा सर्वांना वैशाखी पौर्णिमेच्या खूप खूप शुभेच्छा. आंघोळ वगैरे तर झाली आहे आणि पूजा बाकी आहे, तर पूजा करून घेते, त्यानंतर खीर बनवणार आहे. तर चला पटापट, कारण की यानंतर पूजा वगैरे आवरून कामाला सुद्धा जायचं आहे. तर चला पटापट जाऊया. माझी इथे पूजा करून झालेली आहे, आता खीर बनवायची आहे. तर चला खीर बनवूया.
इथे मी एक लिटर दूध घेतलेलं आहे आणि त्याला छान उकळी फुटेपर्यंत तापवून घेतलेलं आहे. त्यानंतर काही ड्रायफ्रूट्स घेतले आहे आणि त्याचे बारीक तुकडे करून त्याला छान फ्राय करून घेणार आहे. इथे छान ब्राऊन होईपर्यंत फ्राय करून त्याच्यामध्ये थोडे खोबऱ्याचे तुकडेसुद्धा टाकलेले आहेत आणि ते सुद्धा छान फ्राय करून घेणार आहे ब्राऊन कलर येईपर्यंत. त्यानंतर मी याच्यामध्ये कुस्करून आपली हे टाकणार आहे शेवई. शेवईला सुद्धा छान खरपूस भाजून घेणार आहे आणि हे सर्व एकजीव झाल्यानंतर मी याच्यामध्ये आपण तापवलेलं दूध ॲड करणार आहे आणि दूध इथे मी ॲड केलं होतं. आणि त्यानंतर मी इथे जशी गोड आपल्याला हवी खीर तशी त्याप्रमाणे साखर घालणार आहे. साखर घालून घेतल्यानंतर छान मी याला ढवळून घेणार आहे, जेणेकरून साखर सर्वत्र मिसळेल. हे छान याला छान उकळी फुटल्यानंतर मी याच्यामध्ये जायफळ आणि इलायची पावडर घालणार आहे आणि आपली खीर तयार झालेली आहे. आणि ही जी खीर दिसते तुम्हाला वाटीमध्ये, ही शेजाऱ्यांना देणार आहे, खीरदान करणार आहे, म्हणजे खीरदान करणार आहे. त्यानंतर मी इथे पुऱ्या केलेल्या आहेत आणि पुऱ्या झालेल्या आहेत आणि त्यानंतर मी इथे पनीरची भाजी करणार आहे. त्यासाठी मी इथे तीन कांदे कापलेले आहेत उभे, त्यानंतर टोमॅटोसुद्धा उभे कापून घेतलेले आहेत. त्यांना छान तव्यावरती भाजून थोडंसं नरम करून घेणार आहे. आणि त्यानंतर मी ते काजू आणि बदाम सॉरी पनीरसुद्धा छान फ्राय करून घेतलं आहे आणि याचं छान वाटण करून आपण याच्यामध्ये तेल आणि बटर टाकून याच्यामध्ये खडे मसाले थोडे घालून घेणार आहे. आणि त्याच्यानंतर हे वाटलेलं मिक्सचर मिक्स करून छान त्याला आपण खूप छान प्रमाणे शिजवून घेणार आहोत, जेणेकरून मसाला सर्वत्र शिजला जाईल. त्यानंतर मी मसाला छान तरी आली होती. त्यानंतर मी इथे पनीरचे तुकडे ॲड करून त्याच्यामध्ये थोडंसं गरम केलेलं पाणी घालणार आहे आणि छान आपल्याला जशी ग्रेव्ही हवी आहे त्याप्रमाणे मी पाणी ॲड केलं आहे.
त्यानंतर इथे माझी पनीरची भाजीसुद्धा तयार झालेली आहे आणि मग त्यानंतर मी विहारात गेले होते.
धनराशी बुद्धापाशी यशोधराला तरला जाऊन आनंदाच्या गाई कोणा करता आला अवघ्या धरतीच मोल, शर्माने चोलीला मना मनात मिळविला, आनंदाच्या मनात जुळविला, मना मनात मिळविला, चालताना पडतात फुला परीस पाऊल, चालताना पडतात फुला परीस पाऊल, आनंदाच्या मागे मागे चालू लागला राहुल, आनंदाच्या मागे मागे चालू लागला राहुल.
पान घ्या सिद्धार्थाच्या जन्मदिनी जमुनी आल्या सुवासनी, कोणी साखर घ्या ग पान घ्या, कोणी साखर घ्या ग पान घ्या. बाळा जो जो रे जो जो ठेवा सर्वजणी जमुनी आल्या सुवासनी, कोणी साखर घ्या.
Two thousand years later.
त्यानंतर खीर वगैरे घेऊन मी जॉबवरती गेली आणि मग जॉबवरून आल्यानंतर हा संध्याकाळचा चहा पीत आणि पटकन जेवण आवरून परत परत संध्याकाळी विहारात गेली होती.
अभिवादन करून या ठिकाणी आज वैशाख पौर्णिमा आहे आणि भगवान गौतम बुद्धांची दोन हजार पाचशे अडुसष्टावी जयंती निमित्तानं आपण सकाळपासून या ठिकाणी कार्यक्रमाची सुरुवात केलेली आहे आणि आता या ठिकाणी संध्याकाळी प्रवचनकार आयुष्यमती सुषमाताई कसबे, भारतीय भारतीय बौद्ध महासभा संस्थान समितीच्या महिला गटाच्या उपाध्यक्ष आलेले आहेत आणि त्यांना मी पंचशील बुद्धविहार समिती, अमृताली महिला मंडळ, प्रगती महिला मंडळ यांच्या वतीनं विनंती करतो की आपण आपले विचार मार्गदर्शन या ठिकाणी मांडावे अशी आपल्याला पंचशील बुद्धविहार समितीच्या वतीनं आग्रहाची विनंती करण्यात येते. आपण स्थानापन्न.
आदरणीय मीराताई आंबेडकर त्यांना व त्यांच्या अठ्ठेचाळीस वर्षाच्या धम्म कार्याला या ठिकाणी मी प्रथम वंदन करते. त्याचप्रमाणे भारतीय बौद्ध महासभा या संस्थेचे राष्ट्रीय अध्यक्ष आदरणीय यशवंतराव भीमराव आंबेडकर साहेब आणि त्याचप्रमाणे संपूर्ण आंबेडकर कुटुंब की ज्यांनी आज समाजाच्या सेवेसाठी स्वतःला वाहून घेतलेलं आहे, समाजाचं कार्य ते अविरतपणे करत आहेत आणि म्हणून त्या आंबेडकर कुटुंबाच्या त्या घराण्याला या ठिकाणी मी प्रथम वंदन करते. त्याचप्रमाणे आज या ठिकाणी आम्रपाली महिला मंडळ आणि प्रगती महिला मंडळ यांच्या पंचशील बुद्ध विहार ही समिती हा सामुदायिकरित्या या ठिकाणी जो कार्यक्रम घेतलेला आहे की तथागत भगवान बुद्धांची जी जयंती आहे, या जयंतीच्या निमित्ताने ही दोन हजार पाचशे अडुसष्टवी ही जयंती आहे आणि या जयंती निमित्ताने या ठिकाणी जो प्रबोधनाचा कार्यक्रम या ठिकाणी आयोजित केलेला आहे. या पंचशील मंडळातर्फे विहार आहे आणि या बुद्ध विहाराची समिती जी आहे या समितीचे अध्यक्ष भाऊलाल बोर्डे साहेब, त्याचप्रमाणे सरचिटणीस अर्जुन आरडे साहेब, खजिनदार दशरथ वारकरी साहेब, त्याचप्रमाणे महिला मंडळाच्या प्रगती मंडळाच्या अध्यक्ष आदरणीय नंदाताई मोरे, त्याचप्रमाणे आम्रपाली मंडळाच्या अध्यक्षा निलिमाताई गायकवाड घटना घडलेल्या आहेत. प्रामुख्य तीन घटना आहेत या. आणि भगवान बुद्धांचं जे जीवन आहे की जिथे आपल्याला कल्पना आहे की सिद्धार्थाचा जन्म सुद्धा झालेला आहे. लुंबिनी वनामध्ये महामायेच्या पोटी इसवी सन पूर्व पाचशे त्रेसष्ट मध्ये सिद्धार्थाचा जन्म झाला आणि सिद्धार्थाचा जन्म झाला म्हणून की बुद्ध जन्माला आलेले आहे. या बोधिसत्वाचा जन्म होणं फार महत्वाचं होतं, कारण की या भूमीवरती आपण पाहतो आहात की बुद्धाचा जन्म इसवी सन पूर्व काळामध्ये झालेला आहे. आज दोन हजार पाचशे अडुसष्ट वर्ष झालेली आहेत, म्हणजे किती वर्ष लोटलेली आहे, पण तरी सुद्धा जगामध्ये बुद्धाचं नाव जे आहे ते आजही अजरामर झालेलं आहे. इसवी सन पूर्व काळामध्ये झालेला जन्म विचार करण्यासारखी गोष्ट आहे की हा बुद्धाचा जन्म म्हणजेच काय आहे की जो सिद्धार्थाचा जन्म त्या ठिकाणी झाला की महामायेला बरेच वर्ष मूल नव्हतं आणि बरेच वर्षानंतर तिला ते मूल जन्माला घातलं. ती आपल्या माहेरी देवदाह नगरीला निघालेली होती. देवदाह नगरीला निघालेली असताना वाटेमध्ये लुंबिनी वन मिळालं आणि वाटेमध्ये लुंबिनी वनामध्ये की तिथे थंडगार हवा सुटली होती, खळखळ वाहणारे झरे होते आणि इतकं सुंदर ते वन होतं की महामायेला त्यावेळेस असं वाटलं की थोडा वेळ या विहारामध्ये म्हणजे इथे विहार करावा. विहार म्हणजे काय की वास्तव्य करावं. आणि म्हणून महामाया त्यावेळेला आपल्या पालखीमधून उतरली आणि पालखीमधून उतरल्यानंतर त्या वनाची ती रमणीय शोभा ज्यावेळेस तिने पाहिली त्याच वेळेस ती शालवृक्षाची झाडं त्या ठिकाणी होती आणि या शालवृक्षाच्या फांद्या हवा आली की खाली वाकायच्या, म्हणून तिला मोह झाल्यानंतर तिने ती फांदी पटकन पकडली. साहजिकच आहे की दुसऱ्या बाजूने ज्यावेळेस हवाचा झोका आला त्याबरोबर फांदी.
वराडे आल्या वाटतं.
सिद्धार्थ नावामध्ये सुद्धा इतिहास आहे, कारण की महामायेला बरेच वर्षानंतर हे बाळ ज्यावेळेस जन्माला घातलं त्यावेळेला त्या बाळाचं पाचव्या दिवशी नामकरण करायचं ठरवलं, कारण की बरेच वर्षांनी मूल पण झालेलं होतं आणि त्यातही अशा प्रकारे मूल झाल्यानंतर ती उभी उभी असतानाच उभी असतानाच तिने बाळाला जन्म दिला होता. त्यातही ती झाडाला लटकलेली होती, वय सुद्धा बरंच झालेलं होतं आणि त्याच्यामुळे तिला ज्या वेदना झाल्या होत्या, तिला जो त्रास झाला होता त्या त्रासाला अनुभवत असताना तिला असं वाटत होतं की ह्या जगाचा मी कदाचित लवकर निरोप घेईन. असं ज्यावेळेस तिला भासलं त्यावेळेला तिने राजाला सांगितलं की राजा शुद्धोदनाला सांगितलं की बाळाचं नाम आईला की बाळाचं नाव काय ठेवायचं. त्यावेळेला महामाया यांनी सांगितलं की जी गोष्ट मला सिद्ध नव्हती, ज्या बाळामुळे माझ्या आईचा जन्म झालेला आहे, कारण बाळ जन्माला आपण घालतो तेव्हा आईचा जन्म सुद्धा नव्याने होत असतो आणि म्हणून त्यावेळेला महामाया हिने सांगितलं की नक्कीच माझ्या बाळाचं नाव की जे मला सिद्ध होणार नव्हतं, इतकी वर्ष लोटली, मी माझ्या बहिणीला करून आणली होती महाप्रजापती गौतमी, हिच्याबरोबर माझ्या पतीचा विवाह करून दिला होता आणि पहा की मला बाळ झालं, मग हे बाळ जे मला सिद्ध होणार नव्हतं ती गोष्ट सिद्ध झाली, म्हणून त्या बाळाचं नाव सिद्धार्थ ठेवण्यात आलं होतं.
पाचव्या दिवशी नामकरण झालं. सातव्या दिवशी या जगाचा महामायेने निरोप घेतला की त्या बाळाला त्यावेळेस एवढ्या सात दिवसाच्या बाळाला महाप्रजापती गौतमी तिच्या ओटीमध्ये तिने घातलं आणि या जगाचा निरोप घेतला.
नको देखो. चाय.
सात दिवसाचं बाळ वाढवणं फार कठीण आहे. सात वर्षाच्या बाळाला आईविना सांभाळणं आपल्याला कठीण पडत असतं, पण ह्या बाळाला मात्र की सात दिवसाच्या बाळाला ज्या मातेने, म्हणजे ती मावशी सुद्धा होती, त्याची सावत्र आई सुद्धा होती, मग त्या गौतमीने, महाप्रजापती गौतमीने त्या बाळाला आपल्या अंगावरती आपल्या शरीराची ऊब देऊन तिने ते वाढवलं. आणि म्हणूनच मन आपल्यामध्ये आहे त्या काळापासून कदाचित प्रचलित झाली असेल की माय मरो आणि मावशी जगो. म्हणजे मावशी की त्या मावशीने त्या बाळाला मोठं केलं. ते बाळ हा जन्मदिवस हा अतिशय महत्वाचा आहे. निसर्गामध्ये त्याचा जन्म झाला आणि मग निसर्गामध्ये हे बुद्धत्व प्रकारचा भ्रमण म्हणजे अशा प्रकारचा एक आवाज आवाज शहानिशा करायचं ठरवलं. या दुःखाच्या समुदायामध्ये त्यांनी अनेक मार्ग शोधले की दुःख कशामुळे उत्पन्न होतं. अगदी बारीक बारीक गोष्टींमध्ये सुद्धा तथागत भगवान बुद्धांनी दुःख शोधलेलं आहे. आणि हे दुःख, हा दुःखाचा समुदाय, याच्यातूनच त्यांनी प्रतीत्य समुत्पाद सांगितलेला आहे. हा प्रतीत्य समुत्पाद सांगित असताना का मिळालेले आहे. त्यानंतर याच पौर्णिमेच्या दिवशी याच पौर्णिमेच्या दिवशी इसवी सन पूर्व चारशे त्र्याऐंशी ला मी तिसऱ्या प्रहरी पहाटे पहाटे त्यांचं महापरिनिर्वाण झालेलं आहे. महापरिनिर्वाण जगामध्ये दोनच व्यक्तींना म्हटलं जातं, दोनच व्यक्ती यांना म्हटलं जातं की त्यांचं महापरिनिर्वाण झालेलं आहे. अन्यथा जगामध्ये कित्येक महापुरुष होऊन गेलेले आहेत, कित्येक लोक जन्माला आलेले आहेत, पण महापरिनिर्वाण हे कोणालाही म्हटलं जात नाही. केवळ तथागत भगवान बुद्धांना ही दोन अडीच हजार वर्षापूर्वी त्यांना त्यांचं ज्या वेळेला महापरिनिर्वाण झालंय इसवी सन पूर्व चारशे त्र्याऐंशी ला, त्यावेळेला की हे महापरिनिर्वाण तथागत भगवान बुद्धांचं झालं. म्हणजे त्यांचं जे जीवित कार्य होतं, त्यांच्या जीवन जगण्याचा, जन्म घेण्याचा जो हेतू, तो पुरस्कार, की त्यांचं जे जीवित कार्य होतं ते जीवित कार्य त्यांनी पूर्ण केलेलं होतं. त्यानंतर त्यानंतर जन्म झालेला आहे तो बोधिसत्वाचा पुन्हा एकदा जन्म झालेला आहे. ते बोधिसत्व म्हणजे कोण, कुणाचा जन्म झालेला आहे? की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. त्यांना बोधिसत्व ही जगाने दिलेली पदवी आहे. ज्या वेळेला ही सर्व देश जे बौद्ध राष्ट्र आहे, या बौद्ध राष्ट्रांची जी परिषद झाली होती, या परिषद मध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना बोधिसत्व ही पदवी दिलेली आहे आणि त्या बोधिसत्वाने सुद्धा की आपल्या जीवनामध्ये आपल्या जीवनामध्ये सर्वांगीण विकास केलेला आहे. एवढंच नव्हे तर चोहो अंगांनी त्यांनी प्रत्येक मानवाच्या की त्यांना तळागाळातून वर काढून आज त्यांची जी समृद्धी, त्यांची जी ऐश्वर्याची फळं आपल्याला पाहायला मिळतात ती केवळ बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांमुळे मिळतात मिळतात हे आपल्याला म्हणायला काहीच हरकत नाही. आणि त्यामुळे की या बोधिसत्वामुळे आम्हाला हे बोधिसत्वाची ओळख करून दिलेली आहे. त्यांच्या अडीच हजार वर्षापूर्वी झालेले तथागत भगवान बुद्ध, आम्हाला त्यांचा इतिहास माहिती पडला असता किंवा नसता, पण त्या बोधिसत्वानी या बोधिसत्वाची भेट आम्हाला घालून दिलेली आहे. आणि म्हणून ही महापरिनिर्वाण फक्त बाबासाहेबांच्या निधनाला फक्त महापरिनिर्वाण म्हटलं जातं. अशा प्रकारे हा धावता इतिहास या ठिकाणी की आजचा जो दिवस आहे या दिवसाचं औचित्य साधून की सिद्धार्थाचा जन्म झालेला आहे, त्याचप्रमाणे त्यांना ज्ञान प्राप्त झालेलं आहे आणि त्याचप्रमाणे त्यांना या ठिकाणी महापरिनिर्वाण अशा प्रकारे ही त्रिगुणी पौर्णिमा जी आहे ही पौर्णिमा आपल्याकरता अतिशय महत्त्वाची आहे. या पौर्णिमेमुळे आपणा सर्वांचं मंगल हो सदकामना व्यक्त करते आणि लांबवलेलं भाषण इथेच थांबते. जय भीम, जय बुद्ध, जय
गायकवाड, प्रगती महिला मंडळाच्या अध्यक्ष नंदाताई मोरे ह्या सुषमाताई कसबे यांचा सत्कार करतील. विनंती करते. पंचशील बुद्ध विहार समितीच्या वतीने ताईंचा सत्कार होत आहे. अतिशय सुंदर असा लेझिमचा डान्स बसवला होता, लेझिमचा प्रकार बसवला होता. ही लेझिम म्हणजे ही जुनी प्रथा होती जी आता लोक विसरत गेलेली आहेत, त्याला आपण परत उजाळा देतोय. अशा माध्यमातून आपण लेझिम हा ठेवला होता आणि तीस मुलींनी आपला तो सहभाग घेतला होता. त्यांचा सत्कार राहून गेला, त्यामुळे त्यांचा सत्कार लांबला आणि आजचा दिवस आम्ही त्यांचा सत्कार करण्याचा ठरवलेला आहे. तर मी त्यांचे नाव घेते तसं एक एकीने पुढे यायचं आहे. तनिषा कुराडे, नेहा साबळे, लक्ष्मी वाघमारे, Varsha ghuge. टाळ्या वाजवा, बसणाऱ्यांनी टाळ्या वाजवा, शांत बसून सर्वांनी. ज्यांना ज्यांना गिफ्ट मिळाले त्यांनी मांडीवर ठेवा, नाही तर बाजूच्या खुर्चीवर ठेवा, पण टाळ्या वाजवा. लक्ष्मी वाघ.
आता मी मगाशी विहारात गेलेली तर तिथे खूप छान सुषमाताई कसबे यांनी खूप छान भाषण केलं. त्यांनी गौतम बुद्धाचा पूर्ण जन्म आणि परिचय सांगितला आहे आणि अशा बऱ्याच गोष्टी त्यांनी सांगितल्या. त्यांचा सत्कार केला. ज्यांनी कोणी लेझिममध्ये चौदा एप्रिलला ज्यांनी कोणी लेझिममध्ये भाग घेतला होता तर त्यांचा चांगला सत्कार करण्यात आला आणि एक छोटंसं गिफ्ट देण्यात आलं आणि गिफ्टसुद्धा खूप सुंदर आहे, मला पण खूप आवडलं. आणि आता घरी आल्यानंतर मी साबुदाण्याची खिचडी खाल्ली आणि सकाळी तर मी पौर्णिमा सोडलेली होती, त्यामुळे संध्याकाळी अजिबात काही खायचं नव्हतं, फक्त साबुदाण्याची खिचडी खाल्ली आहे. आजचा दिवस खूप छान गेला आहे आणि खूप वैशाखी पौर्णिमा साजरी केली आहे. तुम्हाला तर मागाशी दाखवलंच आहे की घरी मी काय काय बनवलं आहे. घरी जास्त मेंबर्स नाहीत, माझे सासू सासरे गावी आहेत. आणि मला हा व्हिडिओ आवडला असेल तर भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय, काळजी घ्या.